काही काहींचं बोलणं म्हणजे प्रधानमंत्री निराधार योजना. विठ्ठला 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 विठ्ठला. भक्ती विन गेला अधोगती. भक्तीशिवाय मनुष्याचं जीवन अधोगतीच्या मार्गाने वाटचाल करत राहतं. भक्ती नेमकी करायची कोणाची? सामान्यतः शास्त्रकारांनी आपल्याकडे पाच देव शास्त्रमान्य म्हणून सांगितलेले आहेत. पाच देव हे शास्त्राला मान्य आहेत, त्यांची उपासना केली तर हरकत नाही. पाच जणांची उपासना करता येते. त्याच्यामध्ये पहिले आहे भगवान महाविष्णू, आणि मग महाविष्णूचे असतील ते सगळे अवतार त्याच्यात घ्या. दुसरे आहेत भगवान शंकर, तिसरी जगदंबा माता शक्ती, चौथे आहेत भगवान गणपती आणि पाचवे आहेत सूर्यनारायण. हे पाच देव शास्त्राला मान्य असणारे देव आहेत. विष्णूच्या उपासकाला वैष्णव म्हणतात, भगवान शंकराच्या उपासकाला शैव म्हणतात, देवीच्या उपासकाला शाक्त म्हणतात, गणपतीच्या उपासकाला गाणपत्य म्हणतात आणि सूर्यनारायणाची उपासना करणाऱ्याला सौर म्हणतात. विठ्ठला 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 विठ्ठला. आपल्याला ज्या देवाच्या बद्दल अंतःकरणात प्रेम असेल त्या देवाची भक्ती करायला काही हरकत नाही, कारण उद्धारासाठी आपल्याला माणसाचा देह मिळालेला आहे. तुकोबाराय सांगतात, माणसाच्या देहात येऊनही जो उद्धाराची साधना करत नाही त्याला भाग्यहीन मनुष्य म्हटलं पाहिजे. उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना, विन्मुख चरणा संतांची या. उद्धारासी ठाव नाही भाग्यहीन.